शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये चोरीच्या उद्देशानं घरात शिरलेल्या आणि पकडल्यानंतर पहिल्या मजल्यावरून उडी मारून दोघांना जखमी केल्याप्रकरणी अझहर इक्बाल मुजावर, राहणार कागवाडे मळा, या चोरट्याला जिल्हा आणि सत्र न्यायालयानं एक वर्ष सश्रम कारावास आणि पाचशे रुपये दंड तसंच दंड न दिल्यास सात दिवसांची साधी कैद अशी शिक्षा सुनावली. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट हेमंत नागेश मोहिते पाटील यांनी काम पाहिलं. विशेष म्हणजे शिक्षा झालेला अझहर मुजावर हा सध्या कळंबा कारागृहात बालकांच्या लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचं कलम सहा अन्वये जयसिंगपूर न्यायालयानं दिलेली जन्मठेपेची शिक्षा भोगत आहे. या घटनेची पार्श्वभूमी अशी, पंधरा मे दोन हजार सोळा रोजी गावभागातल्या चावरे गल्ली परिसरात राहणाऱ्या संदीप जंबू चव्हाण आणि कुटुंबीय हे पहिल्या मजल्यावर झोपले होते. त्यावेळी अझहर मुजावर हा चोरीच्या उद्देशानं घरात शिरला. त्यावेळी त्याला पाहून चव्हाण यांच्या पत्नीनं आरडाओरडा केला असता संदीप आणि त्यांच्या भावानं मुजावर याला पकडलं. परंतु मुजावर यांनी या दोघांना मिठी मारत त्यांच्या समवेत पहिल्या मजल्यावरून खाली उडी मारली. त्यामध्ये चव्हाण बंधू हे जखमी झाले. तर आरडाओरडा ऐकून गोळा झालेल्या नागरिकांनी मुजावर याला पकडून गावभाग पोलिसांच्या स्वाधीन केलं. या प्रकरणाची सुनावणी जिल्हा आणि सत्र न्यायालयात होऊन सरकारी पक्षातर्फे पाच साक्षीदार तपासण्यात आले. तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक आर जी गोमारे यांनी सादर केलेले पुरावे आणि सरकारी वकील एच एन मोहिते पाटील यांनी मांडलेला युक्तिवाद आणि साक्षीदारांच्या साक्षी ग्राह्य मानून न्यायाधीश एम ए भोसले यांनी अझहर मुजावर याला दोषी धरून एक वर्ष सश्रम कारावास, पाचशे रुपये दंड आणि दंड न दिल्यास सात दिवस साधी कैद अशी शिक्षा सुनावली. या कामात कोर्ट पैरवी पोलीस कॉन्स्टेबल अरविंद पाटील यांचं विशेष सहकार्य लाभलं.